कोलाड रोहा राज्यमार्गाला पाले खुर्द नजीक पडलं भगदाड, सर्वत्र एकच खळबळ. मुंबई गोवा महामार्गाला जोडला गेलेला कोलाड रोहा राज्यमार्गाला शुक्रवारी दिवसभर धोधो कोसळणाऱ्या पावसात सायंकाळच्या सुमारास पालेखुर्द आणि अशोकनगर या दरम्यान भलं मोठं भगदाड पडलं असल्यामुळे वाहनचालकांसह प्रवासी वर्गात एकच खळबळ उडाली आहे. तर मार्गाला लागून कुंडलिका नदीपात्रात तर दुसऱ्या बाजूला कालवा वाहत असल्यानं पाणी जाण्याच्या मार्गावर भला मोठा खड्डा हा पडला आहे. हे पाणी रस्त्याच्या खालच्या बाजूने वाहत गेल्यानं वरती डांबर मात्र खाली रस्त्याची पोखरण झाल्याने मोठा खड्डा निर्माण झाला आहे. तसेच या ठिकाणी कोलाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन मोहिते आणि पाले ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत उपाययोजना करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू केलं असल्याचं माहिती सूत्रांकडून मिळते आहे.